MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
होटगी ग्रामपंचायत मध्ये झाला मोठा घोटाळा. दक्षिण सोलापूर येथील होटगी गावची ग्रामपंचायत ही श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. राजकीय क्षेत्रात होटगी गावचा खूप दबदबा असताना देखील येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मोठा घोटाळा करण्यात आलेला दिसत येत आहे. येथील ग्रामसेवकांनी व सरपंचांनी तब्बल दहा मुतारी व दहा हँडवॉश स्टेशन बसवण्याची पाच लाख सदुसष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये उचलले असून प्रत्यक्षात तेथे फक्त एकच मुतारी व एकच हँडवॉश स्टेशन असल्याची माहिती आमच्या विशेष प्रतिनिधींना सूत्रांनी सांगितली असता आमचे विशेष प्रतिनिधींनी हा घोटाळा खरंच झाला आहे का असा प्रश्न ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन विचारला असता येथील ग्रामसेवकांनी दप्तर नाही अशी उडवाउडवीची उत्तरं दिली. आमच्या प्रतिनिधींनी सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जाऊन चौकशी केली असता त्यांना फक्त भीमनगर येथील प्राथमिक शाळेतच एक मुतारी आणि एक हँडवॉश स्टेशन दिसून आले. शाळेतील विद्यार्थ्यांच्या व विद्यार्थिनींच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न येथील सरपंचांनी व ग्रामसेवकांनी केल्याचं दिसून येत आहे. यांच्यावर कडक कारवाई दक्षिणचे विस्तार अधिकारी साहेब व शालेय शिक्षण अधिकारी करणार का असा सवाल जनतेतून उठत आहे आणि अशा भ्रष्टाचार करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई होणार का असा सवाल होटगीतील सामान्य जनतेतून आवाज उठत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.